नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, पुणे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था हिंगोली आयोजित शिक्षक व अधिकारी यांच्यासाठी विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं होतं. राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा, या स्पर्धेमध्ये मी सक्रिय सहभाग घेऊन पाचवा क्रमांक प्राप्त केला आहे. या रांगोळी स्पर्धेमध्ये विविध विषयावर रांगोळी साकारल्या गेल्या होत्या. त्यामध्ये माझ्या स्वप्नातील शाळा, डिजिटल शिक्षण, त्याचबरोबर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, शिकूया वाचूया अशा विविध विषयावर रांगोळी काढायची होती. बऱ्याच कलाकारांनी आपल्या कौशल्याच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रांगोळी या ठिकाणी साकारलेल्या आहेत. आपण पाहू शकता, अतिशय सुंदर रांगोळी या ठिकाणी दिसत आहे. खूप छान पद्धतीने रांगोळी या ठिकाणी आहे. आपण पाहू शकता, विविध प्रकारच्या या ठिकाणी रांगोळी दिसत आहेत. ही माझी रांगोळी, यामध्ये एक मुलगी वाचताना दाखवली आहे. अप्रतिम अशा रांगोळी या ठिकाणी साकारल्या गेल्या होत्या. राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धा हिंगोली येथे पार पडली होती. ही बघा, अतिशय सुंदर पहिल्या क्रमांकाची रांगोळी. अप्रतिम अशा रांगोळी या ठिकाणी आपणास पाहावयास मिळतील. कलाकाराने आपल्या कल्पनेच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रांगोळी, उत्तम रंगसंगती, त्याचबरोबर कल्पकता, सुबक अशा रांगोळीची या ठिकाणी विविध असे रंग वापरून या ठिकाणी रांगोळी काढलेल्या आहेत.